रुचिका, भूक लागली, जेवायला ना लवकर.
काय?
एवढा वेळ असतो का? भूक लागली ना मला. रुचिका, भाजीची चव अशी काय लागते, वेगळीच लागते आज.
काय? कस काय?
बघ बरं, फिरल्यावानी पण व्हायला लागले. काय टाकलं तू याच्यात?
अहो दुसरं कुठं काय, तुम्ही रात्री ते मसाला आणायला लावलाय तो टाकलाय.
अरे ते बाई मसाला नव्हता पागल, झुरळाचं पावडर होती ती.
मग
अयो, खूपच थंडी सुटली, खूप थंडी वाजते. घातलं का जिपरे?
काय
जिप्पर घातलं का? जिप्पर जिप्पर म्हणलो घातलं का? थंडी सुटली ना. अयो,
बरं नाही वाटत का हो?
नाही ना अजून.
तुम्ही गेलते ना दवाखान्यात, काय म्हणले डॉक्टर?
गेलो होतो, बोललो डॉक्टरांशी.
मग काय म्हणले ते?
डॉक्टर म्हणतोय नॉन व्हेज बंद करावं लागेल तीन चार महिन्यासाठी तुम्हाला.
मग काय ठरवलं तुम्ही?
ठरवलंय ना डॉक्टर बदलायचं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
डॉक्टर बदला, पण नॉनव्हेज तर खायचं बंद करू नका. काय माणूस आहे बाया, डोक्याला ताप. होय हो, एक विचारायचंय.
काय आता काय विचारते?
पश्चाताप म्हणजे काय सांगा बरं. हम्म, सांगा ना. यो बाया, हे तर माझ्याकडेच बघत राहिले.
तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, घराच्या बाहेर कोणीच पडू नका. तुम्हाला लईच फॉरेन कंट्री वगैरे फिरायचे हौस असेल तर आत्ताच फिरू नका, खूप थंडी आहे. आणि ज्यांना कोणाला लईच हौस आहे की जायचीच म्हणून, त्यांनी ना गुगल मॅपवर फिरा. सध्या मी सुद्धा आहे ना आता स्वित्झर्लंडमध्ये आहे. आता दोनच मिनिटात मी मलेशियामध्ये जाणार आहे. असं आल्यानंतर असं
झालं का लोकांना येड्यात काढून?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
नाही
हर सीधे रास्ते की।
सांगतोय रे. माझ्या अगदी जवळच्या मित्रांना एवढं सांगणं आहे, तुम्ही स्वतःला कधीच सम कमी समजू नका. तुमच्या एका किडनीमध्ये मला आयफोन मिळू शकतो.
हो, थंडी वाजते का?
का रे? नाही नाही, अजिबात थंडी नाही.
द्या मग इकडं सोडा. आता वाजते का थंडी?
नाही नाही नाही, हॅलो गुगल, बायकोला सुधरवायच्या सगळ्यात सोपी आयडिया सांगा.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
अरे मूर्खा, पहिला तू सुधार, चालला बायकोला सुधरवायला. उठ लवकर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो, खूप जोराची भूक लागली आहे. काय बनवलं पाहू चला. काय बनवलं रुचिका जेवायला? भूक लागली.
मसाले भात.
इथं कुकरमध्ये लावलाय का? चला तर मित्रांनो, मसाल्याने भात बनवलेला आहे. आता थोड्या वेळाने जेवण करू आपण, नाही का?
काय?
मसाले भात बोललो मी, मसाले भात. मसाले भातच आहे ना?